नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये पाव कप एकदम बारीक जो झिरो साईजचा रवा असतो तो घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एकदम बारीक चिरून घ्यायचा कांदा आणि अर्धा कप कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरसुद्धा मी एकदम अशी बारीक कट करून घेतली आहे. आणि 1 कप पालक घ्यायचा आहे. पालकसुद्धा मी स्वच्छ धुवून नंतर बारीक कट केलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. अर्धा टीस्पून मी इथं ओवा घातला आहे हातावरती क्रश करून. अगदी पाव टीस्पून इथं हिंग घातलेला आहे. अर्धा टीस्पून हळद पावडर टाकून घ्यायची. अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून जिरा पावडर टाकली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. 1 चमचा तेल टाकला आहे, जो नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्यानं. आणि अर्धा चमचा हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली. पाव कप दही टाकलं. अगदी 2 चिमूट मी इथं फक्त खाण्याचा सोडा टाकला आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जेवढं हे पीठ मळून घेता येईल तेवढं मळून घ्यायचं. नंतर लागेल तसं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आणि छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं मी पीठ तयार करून घेतलं आहे, पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे छान असा. याला थोडा वेळ साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इथं एक इथं मी प्लेट घेतली आहे, जाळीची ढोकळ्याची प्लेट आहे. त्या प्लेटला इथं तेल लावून घेतलं. कुठलीही प्लेट घेऊ शकता तुम्ही, साधी प्लेट घेतली तरी चालेल. तर इथं माझ्याकडे ढोकळ्याची प्लेट आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि साईडला इडलीच्या भांड्यामध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. अगोदरच पाणी गरम करायला ठेवायचं आणि आता याचे असे मी जसे व्हिडिओ दाखवले आहेत त्याप्रमाणे असे सिलेंड्रिकल शेपमध्ये रोल करून घ्यायचे आहेत आणि याच्यावरती थोडेसे पांढरे तीळ लावून घ्यायचे. ऑप्शनल आहे, नसेल लावायचे तर नाही लावले तरी चालतील, पण छान दिसतात आणि खाण्यासही छान लागतात म्हणून मी इथे लावून घेतले आहेत थोडेसे. आता इथं आपले 5 रोल तयार झाले आहेत. एकदम मोठेही रोल नाही करायचे आणि एकदम छोटेसुद्धा नाही करायचे. तर इथे मी मीडियम साईजचे रोल तयार करून घेतले आहेत. पाहू शकता आपल्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून फुल फ्लेमवरती आपल्याला एक 10 ते 15 मिनिट आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर मी याला इथं 15 मिनिट स्टीम करून घेतलेला आहे फुल फ्लेमवरती आणि 15 मिनिटानंतर प्लेट खाली काढून घेतली, थंड करून घेतली आणि नंतर मग आपण याला आता चेक करत आहोत. तर पाहू शकता किती मस्त असे आपले हे रोल तयार झाले आहेत. याला आपण आता कट करून ठेवल्यानंतर स्टोअर करून ठेवू शकतो एक 7-8 दिवस एखाद्या एअरटाईट हवाबंद डब्यामध्ये. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि तुम्हाला जेव्हा हवे आहेत तेव्हा तुम्ही याला फ्राय करून खाऊ शकता. तर आता याला इथं मी कट करून घेते. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि मस्त आपल्या ह्या वड्या तयार झाल्या आहेत. या पद्धतीने असं तुम्ही काहीतरी वेगळं युनिक बनवून ठेवू शकता मुलांच्या डब्याला. जेव्हा पाहिजे डब्यासाठी तेव्हा तुम्ही असं फ्राय करून देऊ शकता किंवा शालो फ्राय करा किंवा नुसतंच आपलं थोडंसं तेल टाकून जरी फ्राय केलं तरी खूप छान लागतात. तर मी इथं सगळ्या वड्या ज्या आहेत या पद्धतीने अशा कट करून घेते थोड्याशा पातळच कट करायच्या, अर्धा अर्धा इंचावरतीच आपल्याला असं कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे फ्राय केल्यानंतर त्या आतपर्यंत अशा मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत क्रिस्पी होतील. म्हणून आपल्याला इथं थोड्याशा मी पातळ साईजमध्ये कट करून घेतल्या आहेत. तुम्हाला जर जाड हव्या असतील तर तुम्ही थोड्याशा जाडसुद्धा कट करून घेऊ शकता. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे. तेल जास्तीचं नाही वापरलं मी, अगदी थोडंसं तेल वापरलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकायची, अर्धा टीस्पून जिरं टाकायचे, 10-12 कढीपत्त्याचे पानं टाकले आहेत आणि 1 टीस्पून इथं पांढरे तीळ टाकले आहेत. यांना थोडंसं परतवून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये या वड्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला वड्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. मी इथं अगदी थोड्या बनवल्या होत्या, म्हणजे क्वांटिटी थोडी कमी होती, त्यामुळे मी इथं सगळ्या फ्राय करून घेत आहे. आमच्या चौघांसाठी एवढ्या इनफ होतील. मुलांना खूप आवडल्या आणि मुलांनी आवडीने सुद्धा खाल्ल्या आहे, मुलांनी खाल्ल्या आणि मुलांनी सॉससोबत खूप छान अशा एन्जॉय केल्या. खोकला येत होता तरीसुद्धा त्यांनी सॉससोबत खाल्लेल्या आहेत. तर मला थोडासा ओरडाही भेटला आहे, कारण मुलांना सॉस द्यायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे थोडे दिवस तरीसुद्धा मी त्यांना खाऊ दिला. हे खूप मला रागवले त्यांचे पप्पा. तर ठीक आहे, काही हरकत नाही. पुन्हा आता नेक्स्ट टाईमला मी त्यांना बिलकुल सॉस देणार नाही खायला. तर यांना छान असं आता मी परतून घेतलेलं आहे, मस्त असं बाहेरून क्रिस्पी झालेलं आहे. आणि नंतर त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. तुम्ही छोट्या सुट्टीसाठी किंवा छोटा जो टिफिनचा टायमिंग असतो मुलांचा, त्या छोट्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही यांना देऊ शकता. फ्राय करून अगदी इझिली तयार होतात, अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात आणि घरच्या साहित्यात होतात. कुठेही काही वेगळं साहित्य आणायची त्याला बिलकुल काहीच गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा आपल्या ह्या क्रिस्पी वड्या तयार झाल्या आहेत. बाहेरून क्रिस्पी आणि आतून अशा मऊ खुसखुशीत अशा आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. तर नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.